नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपल्यामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर ते लोक तांडव करतात. कोणतीही भावना जास्त व्यक्त करणे देखील हानिकारक असते. क्रोध हा माणसाचा शत्रू आहे. अनेकदा लोक खूप रागात असताना काहीतरी बोलतात किंवा करतात ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होतो. रागामुळे अनेकदा नातेही बिघडते. मुलांवर पालकांचा अतिराग, जोडप्यांचा एकमेकांवर किंवा ऑफिसमधील सहकाऱ्यांचा अतिरेक जीवघेणा ठरू शकतो. रागाने माणसाची विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती कमी होते. संतप्त लोक अशी अनेक पावले उचलतात जे चुकीचे ठरू शकतात. रागाच्या भरात चुकीचे बोलण्यापेक्षा खूप राग येतो तेव्हा गप्प राहणे कधीही चांगले असते. तुम्ही काहीही बोलणार नाही तेव्हा वादाची परिस्थिती अजिबात निर्माण होणार नाही. दुसरीकडे तुम्ही रागात असताना गप्प राहिल्यास रागात चुकीचे शब्द वापरणे टाळाल तेव्हा तिथेच हे प्रकरण मिटणार असते. बोलायचेच असेल तर विचारपूर्वक बोला. तुम्हाला माहीत आहे का, रागामुळे आपले कितीतरी मोठे नुकसान होऊ शकते आणि त्यामुळे आपला त्रास जास्त वाढू शकतो. जेव्हा तुम्ही रागात असताना तेव्हा तुम्ही तुमच्या शरीरात विष टाकत असता, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, व्यावसायिक जीवन पूर्णपणे बिघडत असते, विस्कळीत होत असते. तर रागावर नियंत्रण कसे मिळवायचे हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल तर याच प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. राग शांत करण्यासाठी तुम्ही ध्यान करण्यास सुरुवात करा. ध्यानाने माणूस समंजस होतो, लक्ष केंद्रित होण्यास मदत होते. आपले मन ताब्यात ठेवायला शिका. दररोज व्यायाम करा. आरोग्य जपण्यासाठी चांगली फळे खा. सहसा ज्या गोष्टींपासून तुम्हाला राग येतो, अतिशय चिडचिड होते, मनावरचा ताबा सुटतो, अशा गोष्टींपासून थोडेसे लांब राहण्याचा प्रयत्न करा. सतत रागराग चिडचिड केल्याने तुमचे व्यक्तिमत्व खराब होऊ शकते. सर्व नाती तुमच्यापासून दूर होऊ शकतात. ज्या वेळेला तुम्हाला समोरच्या व्यक्तीचा जास्त राग येतो त्या वेळेला राग नियंत्रित करण्यासाठी अंतर्मनामध्ये उलटे अंक मोजण्यास सुरुवात करा. यामुळे काय होईल, तुमचे समोरच्या व्यक्तीवरील लक्ष विचलित होईल, रागावरून लक्ष विचलित होईल. राग हा काही मिनिटांचा असतो, तेवढ्याच वेळेत राग नियंत्रित करायला शिका. त्यानंतर संगीत ऐका. रागाच्या भरात लोक अनेकदा चुकीचे बोलतात, तसेच चुकीचे पाऊल उचलतात. काही लोक स्वतःला किंवा इतरांना दुखवू लागतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला जास्त राग येत असेल तर तुम्ही एकांतात बसून शांत आणि आरामदायी संगीत ऐका. गाणी ऐकूनही मन आणि मेंदू शांत राहतो. तुमच्या काही आवडत्या गाण्यांचा संग्रह करून ठेवा. ज्या वेळेला तुमची चिडचिड होत असेल, रागराग होत असेल त्यावेळेला तुम्ही त्या गाण्यांच्या आधारे तुमचा राग शांत करू शकता. त्यानंतर जागा बदला. ज्या ठिकाणी जास्त राग येतो त्या ठिकाणाहून दूर जा.
जागा बदलल्याने मन शांत होते. मोकळ्या जागेत किंवा तुम्ही एकटे असाल अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. बागेत किंवा टेरेसवर एकटे ताज्या हवेचा दीर्घ श्वास घ्या आणि आपला राग शांत करा. त्यानंतर विचार लिहून काढा. मित्रमैत्रिणींनो, आपल्या भावना, आपले विचार मग ते कोणत्याही प्रकारचे असोत, लिहून काढण्याची सवय चांगली असते. चुकीच्या वेळी चुकीचे शब्द वापरल्याने अनेक गोष्टी बिघडू शकतात. अशा वेळी तुमच्या मनात कोणाबद्दल काही भावना असतील, मग त्या चांगल्या असोत किंवा वाईट असोत, तर त्या दडपण्याऐवजी लिहून काढा. लेखनामुळे तणाव दूर होतो. तुमचे विचार कागदावर उतरल्यावर तुम्हाला चांगले वाटू लागेल. समजा तुमचा असा एखादा प्रॉब्लेम आहे ज्यामुळे तुमची सततची चिडचिड होते, तुमचे मानसिक आरोग्य बिघडत असेल आणि ती समस्या तुम्ही कोणालाही सांगू शकत नाही, तर ती समस्या तुम्ही लिहून काढा. यामुळे काय होईल, तुमच्या मनातील तणाव दूर होईल आणि तुमची चिडचिड होणार नाही. त्यानंतर ज्या दिवशी तुमची जास्त चिडचिड होत असेल, तुमचा रागराग होत असेल, त्या दिवशी तुम्ही आवडत्या व्यक्तीच्या संपर्कात राहा. आवडत्या व्यक्तीशी फोन लावून बोला, अगर समोरासमोर बोला, त्या व्यक्तीला भेटा, तुमचं मन मोकळं करा. अशा व्यक्तीशी चर्चा केल्याने तुमचं मन प्रसन्न होईल व चिडचिड होणार नाही, राग नियंत्रित होईल. तर मित्रमैत्रिणींनो, रागावर नियंत्रण करण्यासाठी हे उपाय कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.